हां बघा मित्र हो, <clears throat> आता आपण बराच वेळ झालता, आपण अ, खूप मोठी वैराट सफारी करून आलो आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण हे आपल्या टू व्हीलरवर गेलतो. टू व्हीलरवर दाखवा इकडं कॅमेरामॅन, टू व्हीलर दाखवा. या टू व्हीलरवर पूर्ण जवळपास शंभर किलोमीटरची सफारी करून आलो आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, सफारी करताना आम्ही याला जे काय आता सफारीचा थकवा आहे त्याचा थकवा घालवण्यासाठी हे आमचे कॅम्पिंगचे कर्मचारी आहेत जे सध्या कांदा कापतायत. या इकडे अलीकडे या दाखवायला, हे सध्या कांदा कापतायत आमचे संदीप सर. त्याच्यानंतर आपला सहकारी मित्र मारुती आणि हे आपले भगवानराव भगत आहेत जे आपल्यासोबत या वयात सुद्धा, साठ वर्ष वय आहे त्यांचं, ह्या वयात सुद्धा आपल्यासोबत कॅम्पिंग करायला आलेले आहेत ते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की कॅम्पिंगमध्ये कसं आहे, बरेच जण हॉटेलमध्ये नेऊन कॅम्पिंग करतात, पण आपल्याला तसे हॉटेलमध्ये वगैरे नाही. आता बघा इथं तुम्ही बघू शकता कशा पद्धतीचा व्ह्यू आहे. खाली पहाड आहेत पूर्ण असे, हे संपूर्ण पहाड आहेत. आणि इथे सगळ्यात महत्त्वाचं जे आहे, इथे जवळपास शंभर किलोमीटर प्रति घंटा एवढ्या वेगानं ही वारं वाहत आहे. आणि या वाऱ्यामध्ये आपले संदीप सर झालं, मारुती झालं, भगवानराव झालं, हे इथं स्वतः कॅम्पिंग करत काय स्वतः त्या या बिर्याणीची तयारी करत आहे. त्यांचा बेत ठरवला सगळ्यांनी की बा आज बिर्याणी करायचा आहे, तर सगळ्या जणांनी आज बिर्याणी करायलेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, आता बिर्याणी कशावर करायची ते एक महत्त्वाचं आहे. तर बिर्याणी करण्यासाठी आमचे जे अं, शिवम हेकडे म्हणून आहेत, जे स्वतः डॉक्टर आहेत, तर त्यांनी आम्हाला इथं बिर्याणी बनवण्यासाठी, कॅम्पिंग करण्यासाठी हे उपलब्ध करून दिलेलं आहे. त्याच्यामध्ये गॅस सिलेंडर उपलब्ध त्यांनी करून दिले. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की हे आ- हे झाड जे आहे आंब्याचं, ह्या झाडाला आंबे आहेत. मेन म्हणजे बिर्याणी खातानी आम्ही आंब्याचा सुद्धा आस्वाद घेणार आहोत. त्याच्यामुळं मला वाटते जर तुम्ही आले असते तर ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत सुद्धा घडल्या असत्या, पण तुम्ही घरातून बाहेर निघायच्या हिंमत नाही तुमच्यामध्ये बेटे हो. त्याच्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट, उन्हाला घाबरायले, कारण जवान असतात तिथे उन्हाला, बारिशला, थंडीला कशालाच घाबरत नाहीत, कारण तेव्हाच खरी तुमची जवानी असते. नाही घरात बसून, ए सीमध्ये बसून, कूलरमध्ये बसून, डोक्याला स्कार्फ लावून त्याला जवान म्हणता येत नाही. ते म्हातारे माणसं करतात, ते तुम्ही सध्या करताय. जर तुम्ही आज आमच्यासोबत कॅम्पिंगला आले असते तर तुम्हाला ही मजा घेता आली असती, कारण ही मजा पैशाने विकत घेता येत नाही. ही मजा घेण्यासाठी तुम्हाला इथंच यावं लागते लोकेशनमध्ये. तर बघू शकताय खूप सुंदर चिखलदरा जो आहे हा जवळपास आपल्या अम, अमरावती जिल्ह्यामध्ये असून समुद्रसपाटीपासून साडेतीन हजार फूट उंचीवर आहे. आणि इथं जे वारं जे इथं जे तापमान आहे तर हे तापमान लय झालं जास्तीत जास्त तीस ते पस्तीसच्या दरम्यान दुपारी राहते दोन अडीचपर्यंत. त्यानंतर तापमान जवळपास दहा ते बारा डिग्री सेल्सिअसपर्यंत इथं संध्याकाळी कमी होते, म्हणजे संध्याकाळी थंडी वाजते आपल्याला. तर अशा वातावरणामध्ये सध्या आम्ही आलोय. आम्ही छान प्रकारे आता जेवणाचा प्रोग्राम करणार आहे. आणि असंच तुम्ही सुद्धा पुढच्या कॅम्पिंगला या आणि तेव्हाच तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीचा मजा घेऊ शकाल. नाहीतर जीवनामध्ये तुम्ही पबमध्ये किंवा एखाद्या हॉटेलमध्ये किंवा याच्यामध्ये अशी काही मजा नाही. हे इथं बाबूराव हेकडे सरांचं आपल्या अ, हे आहे एम टी डी सीचं कॉटेज आहे, त्याच्यामध्ये आमची वरची रूम आहे. त्यांनी आपल्याला वरची रूम उपलब्ध करून दिली, कारण ते आपल्या थोड्या परिचयाचे आहेत, आधीपासून थोडी ओळखीचे आहेत, त्यामुळे त्यांनी वरची रूम आपल्याला दिली. एकदम हवेशीर रूम आहे, म्हणजे तुम्हाला फॅन लावायची गरज नाही, इतकी हवा त्या रूममध्ये येते. तर एवढं सुंदर पद्धतीने इथं त्यांनी अरेंजमेंट केली. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही बाईकवर इथं फिरलो, ही खूप मोठी गोष्ट आहे. कारण बरेच लोक बाहेरून येतात आणि इथं जिप्सी करून फिरतात, पण आम्ही बाईकवर फिरलो, म्हणजे आम्हाला जवळपास सगळ्या गोष्टीचा इथं आनंद घेता आला. आणि इथून पण अजून आमचे एक दोन दिवस आहेत ते अजून आता सीमाडोह सफारी आणि गाविलगड गाविलगड झाला, समजा गाविलगड झाला, शहापूरला सध्या आम्ही थांबलोय आणि चिखलदरासुद्धा सगळं पर्यटन झालंय. आता राहिलं आहे फक्त सीमाडोह सफारी राहिली, ते उद्याला आम्ही सीमाडोह सफारी करणार आहोत. कदाचित त्या सफारीमध्ये आम्हाला वाघ दिसू शकतो, जर दिसला तर आम्ही नक्कीच तुम्हाला ग्रुपवर कळवू. तरी ग्रुपमधल्या सगळ्यांना लक्ष द्या, कारण ह्या गोष्टी पैशानं विकत घेता येत नाहीत. या गोष्टी तुम्हाला घेण्यासाठी अनुभवच लागतो आणि इथंच येणं लागते. ठीक आहे, चला धन्यवाद.